सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, mazivastu चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे अर्जंटमध्ये विक्रीसाठी निघालेल्या प्रॉपर्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. सुरुवातीला जी प्रॉपर्टी आहे ते लातूरपासून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावर डांबरी रोड टच चौदा हजार स्क्वेअर फूट जमीन विक्रीसाठी आलेली आहे. या चौदा हजार स्क्वेअर फूटची किंमत ओनरने साठ लाख रुपये अशी सांगितलेली आहे. दुसरी जी प्रॉपर्टी आहे ते रिंग रोड जवळ वस्तीमध्ये ज्यांना राहण्यासाठी खुला प्लॉट पाहिजे असेल तर आपल्याकडे खुले प्लॉट आलेले आहेत. प्लॉटची साईज वीस बाय पन्नास तसेच दुसऱ्या प्लॉटची साईज वीस बाय साठ असे हजार बाराशे स्क्वेअर फूटचे प्लॉट आहेत. प्लॉटचा भाव ओनरने पस्तीसशे रुपये स्क्वेअर फूट असा सांगितलेला आहे. दुसरी प्रॉपर्टी रिंग रोड टच चार हजार स्क्वेअर फूट जागा दोन रोड असलेली विक्रीसाठी आलेली आहे. या चार हजार स्क्वेअर फूटची किंमत ओनरनी साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे आणखीन एक प्रॉपर्टी आलेली आहे. रिंग रोड टच चार दुकाने आर सी सी कॉलम असलेली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. याची किंमत दोन कोटी अशी सांगण्यात आलेली आहे. याला चाळीस ते पन्नास हजार रुपये भाडं हे चालू आहे. औशापासून पाच किलोमीटरच्या अंतरावर एक एकर तसेच सात एकर जमीन विक्रीसाठी आलेली आहे. जमिनीची किंमत पंचवीस लाख रुपये एकर अशी सांगण्यात आलेली आहे. सात एकर जमिनीला विहीर, बोर आणि तळं आपल्याला पाहायला भेटणार आहे. ममदापूर जवळ दोन एकर जमीन विक्रीसाठी आलेली आहे. या जमिनीची किंमत वीस लाख रुपये एकर अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच ज्यांना औसा रोडला एक एकर जमीन भाड्याने हवी असेल तर एक एकर जमीन भाड्याने देण्यासाठी आलेली आहे. तर या सांगण्यात आलेल्या प्रॉपर्टी ज्या ग्राहकांचे बजेट या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना प्रॉ प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर ग्राहक मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.